जर पाळला असता किंवा बाहेर जे डीजे त्यांचे जे नियमावली
आता नाही नाही, आता मी तुम्हाला एक सांगतो साहेब, ऐका ना, विषय काय, आपल्या बार्शीतला कुठला डीजेवाला नियम तोडत नाही, सगळ्यात मुद्दा. कारण का बाहेरचा डीजेवाला आला, समजा पुण्याचा आला, मुंबईचा आला, सोलापूरचा आला, कोल्हापूरचा आला, कराडचा आला, साताऱ्याचा आला, त्याला काय घेणं देणं नसतं, तो येतो वाजवून जातो. पण आम्हाला पुढचं माहिती आहे की ह्यानंतर मग आमच्यावर किती परिणाम होतात किती नाही. जर एवढंच जर आम्हाला जर कळालं असतं, आता तुम्ही बार्शीतला एकही डीजेवाला असा दाखवा की त्यांनी बार्शी फुल समजा पोलीस साहेब आल्यात कुठले, त्यांचं ऐकलं नाही, किंवा दवाखाना, मस्जिद, मंदिर तिथं कुणी काय साऊंडचं मोठ्या आवाजात वाजवला, असा एकही साऊंडवाला दाखवा की बार्शीत त्याच्यावर कारवाई झाली अशी. बार्शीतला कुठलाही डीजेवाला असा नियमाचं उल्लंघन करत नाही. जे बाहेरनं डीजेवाले येतात ते 100% नियमाचं उल्लंघन करतात म्हणजे करतातच. उलटा आम्हाला तर बरं आहे, बाहेरचा नाही आला तर आपल्या बार्शीतल्या 10 डीजेवाल्यांना काम आपल्या बार्शीत भेटू शकतं.